या पद्धतीने जर तुम्ही वांग्याची भाजी बनवलीत ना तर त्याची चव तुमच्या जिभेवर कायम रेंगाळत राहील, इतकी टेस्टी होते ही भाजी. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आमच्या गावाकडे की नाही उसाला तोड आली की नाही, उसाची तोडणीचं काम सुरू झालं की ही भाजी ना आवर्जून बनवतात, त्याची टेस्ट खूप भारी लागते. आणि खरं तर आहे ना उसाच्या पातीवर ही भाजी बनवतात. तर त्यासाठी ना इथं मी 4 वांगी घेतलेली आहेत आणि वांगी आहेत ना स्वच्छ करून घ्यायची आहेत. आतमध्ये जर काही कीड वगैरे असेल ना तर ती सुद्धा आपल्याला व्यवस्थित करून घ्यायची आहेत. एका साईडला मी पाणी घेतलेलं आहे आणि वांगं कट केलं की आपण जसं नेहमीप्रमाणे पाण्यामध्ये घालतो सेम तशीच प्रोसेस करायची. फक्त यामध्ये जो मसाला वापरला आहे ना मी, ती मसाला वापरल्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि मसालासुद्धा खूप वेगळा आहे. मस्त अशी चटपटीत तोंडाची चव वाढवणारा इथं मसाला बनवतोय आपण. तर वांगी सगळी कट करून घेतलेली आहेत आणि इथं ना मी थोडंसं लसूण, खोबरं घेतलेलं आहे, आलं टाकलेलं आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि सुकं खोबरं घातलं आहे बरं का. वल्लं खोबरं असेल तरीसुद्धा चालू शकतं. आणि यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, पाणी घालायचं आहे आणि एक टमाटर घालायचं आहे. टमाटरने ना चव खूप भारी लागते. जर तुम्हाला असा नसेल ना घालायचा तरीसुद्धा कट करून सुद्धा घालू शकता, पण वाटून घातला ना एकसारखा असा मिक्स होतो. अगदी थोड्याशा पाण्यावरती आणि अगदी बारीकसर असा हा मसाला वाटून घ्यायचा आहे. तर मसाला सगळा वाटून घेतलेला आहे मी. आता इथे एक मी मोठी ताट प्लेट घेतलेली आहे, ताट घेतलेले. तर आमच्या गावाकडे की नाही ती ताटच म्हणतात, काही ठिकाणी प्लेट म्हणतात, तुमच्याकडे जे काही म्हणत असतील ते घ्या. तर इथं 3 ते 4 चमचे ना शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. कूट थोडासा जास्त घालायचा आहे कारण जो मसाला आहे ना त्याच्यापेक्षा आहे ना कुटाची क्वांटिटी थोडीशी जास्त असली पाहिजे. इथं 2 चमचे कांदा लसूण घेतला आहे मसाला, जो आमचा घाटी पद्धतीचा मसाला आहे तो. 1 ते 1.5 चमचा मी गोडा मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेले आहे, अर्धा चमचा मी जिऱ्याची पूड घेतलेली आहे, अगदी चिमूटभर मी आहे ना हिंग घातलेले आहे. हिंग आवर्जून घाला, टेस्ट खूप भारी लागते. आता हा वाटण केलेला जो मसाला आहे ना तो यामध्ये ॲड करायचा आहे. जितका तुम्हाला लागेल ना इतकाच ॲड करायचा आहे. आणि हा या मसाल्याचा आहे ना परत काय आपल्याला वापर करायचा आहे तो सुद्धा सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. आणि हो, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर या व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. तर इथं ना मी बघा जो मसाला बनवला ना आपण त्यामध्ये तेल वगैरे घातले नाही आहे, मसाला चांगला मिक्स करून घेतलेला आहे. आणि वांग्याच्या ज्या फोडी होत्या ना त्या फोडीमध्ये आपल्याला बघा थोडं थोडं असं मीठ घालून घ्यायचंय. म्हणजे काय होतं ना, मीठ खाली देठापर्यंत पोचतं आणि वांग जे आहे ना ते पंचट लागत नाही. आणि मीठ भरून झालं ना की यामध्ये ना थोडं थोडं आपल्याला तेलसुद्धा घालायचंय. तेल घातल्यामुळं काय होतं ना, मीठ बाहेर येत नाही. काही वेळेला बघा देठामध्ये थोडंसं जरी पाणी राहिलं ना तर मिठाचं पाण्यामध्ये रूपांतर होतं आणि मिठाचं पाणी सगळं बाहेर येतं. म्हणून आहे ना वांग्यातलं जे पाणी आहे ना सगळं निथळून घ्यायचं, मग मीठ घालायचं आणि मग त्यामध्ये तेल घालायचं. तर ही प्रोसेस जर केली ना तुम्ही तर वांग्याची टेस्ट इतकी भारी लागते का नाही. आणि खरं तर आहे ना हे अस्सल आमचं घाटी पद्धतीचं वांगं आहे आणि शिवाय घाटी मसाल्यामध्येच बनवलेलं आहे. तर तेल आणि मीठ देठापर्यंत पोचण्यासाठी चांगलं एकमेकांना हे वांगं चोळून घ्यायचंय आणि मग आपल्याला हा मसाला घालायचा आहे. मसाल्यामुळे ना या वांग्याला टेस्ट इतकी भारी लागते ना आणि करायची पद्धतसुद्धा थोडीशी वेगळी आहे बघा. अगदी दाबून दाबून हा मसाला भरून घ्यायचा आहे, जितका बसेल ना इतका मसाला भरून घ्यायचा आहे. अगदी देठापर्यंत हा मसाला पोहोचला पाहिजे. आणि हे वांग आहे ना आपल्याला पाण्यावर शिजवायचं नाहीये किंवा पाणी यामध्ये घालायचंच नाहीये, असं वांग शिजवायचं आहे हे. तर खरं तर आहे ना ही पद्धत आहे खूप जुनी आहे, माझ्या आजीच्या काळातली ही पद्धत आहे. आणि तिची ही पद्धत आहे ना माझ्या आईने, आम्ही जेव्हा गावाला यायचो लग्नाच्या आधी माझ्या, तेव्हा ती आवर्जून बनवायची. पण आता म्हटलं की चला उसाला तोडसुद्धा आलेली आहे आणि तुमच्यापर्यंत ही रेसिपी मला पोहोचवायची सुद्धा आहे, म्हणून ही रेसिपी खास तुमच्यासाठी आणलेली आहे मी. तर इथं की नाही ऊसाचं जे वरचं साईडचं जे बघा पात असती ती पात घेतलेली आहे मी. काही ठिकाणी याला वाडंसुद्धा म्हणतात बघा. तर तुमच्याकडे जे म्हणत असतील ना ते घेऊ शकता. आणि जर तुम्ही जर गावाकडून हा व्हिडिओ बघत नसाल ना, शहरात बघत असाल ना, तर बघा बाहेरसुद्धा आहे ना ऊस विकतात, तर त्या ठिकाणी तुम्हाला हे आरामात मिळून जाईल. पण खरं सांगते टेस्ट खूप भारी लागते. आपल्या रेग्युलर भाजीपेक्षा ना या भाजीची टेस्ट खूप भारी लागते बघा. आता यामध्ये ना हे धुवून वगैरे घेतली आहे बरं का ही पात किंवा हे वाडं, आणि मग आपल्याला टोपामध्ये किंवा कढईमध्ये व्यवस्थित असं अरेंज करून घ्यायचंय आणि यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. तर आपल्याला हे पाणी का घालायचंय, तर याच पाण्यावर आहे ना आपल्याला वांग शिजवून घ्यायचंय. तर इथं ना एक जाळी ठेवली आहे मी, आपली भांडी ठेवायची जी जाळी असते ना ती घेतलेली, आणि इथं ही चार वांगी अशी भरून ठेवलेली घेतलेली आहेत. आता यावरती झाकण ठेवायचंय आणि आपल्याला लगेच हे गॅसवरती ठेवायचंय. बरं, फास्ट गॅस करून सुद्धा हे वांग आपल्याला शिजवून घ्यायचं नाहीये, नाहीतर मग त्याची टेस्ट आहे ना अजिबात लागणार नाही. तर त्यासाठी आहे ना अगदी लो हीटवर आहे ना हे वांग अगदी मंद आचेवर चांगलं शिजून द्यायचंय, अगदी हळूहळू शिजवून द्यायचंय.
हे वांग शिजत असताना गडबड अजिबात करायची नाही. तर बरोबर बघा, अर्धा तास लागला मला ही वांगी शिजवण्यासाठी. आणि अर्ध्या तासानंतर जेव्हा मी झाकण उघडून बघितलं ना, सुगंध खूप भारी सुटला होता बरं का. तर चाकूच्या साह्याने आहे ना हे वांग एकदा मी चेक करून दाखवते तुम्हाला की कितपत शिजलं ते. तर बघा, वांग अगदी परफेक्ट शिजलेले, मऊ झालेले मस्त. तर ही वांगी ना तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता. वांग फोडायचं, वरतून तेलाची धार घालायची आणि लिंबू पिळायचं. गरमागरम भाकरीसोबत सुद्धा खूप भारी लागतं. पण कारभाऱ्यांना आहे ना थोडंसं मसालेदार पाहिजे होतं, म्हणून त्यांच्यासाठी हे मसालेदार वांगं बनवले मी. ही पद्धतसुद्धा म्हणजे ही टेस्टसुद्धा खूप भारी लागते बरं का. थोडंसं अगदी एक चमचाभर तेल घेतलेलं आहे मी आणि त्यामध्ये ना मसाला घालून घेतलेला आहे. तयार जो मसाला असतो ना तो, अगदी थोडंसं लाल तिखट आणि कोथिंबीर घालून घेतलेली. आणि ह्या मसाल्यावर एकदा हे वाफवलेलं वांगं आहे ना परतून बघा, खूप भारी लागतं. आणि खरं तर आहे ना हे वांगं डाळ भातासोबत सुद्धा खूप भारी लागतं. कारभाऱ्यांना जेव्हा मी पहिल्यांदा बनवलं त्यांना इतकं आवडलं की मला म्हटले की इथून पुढं आहे ना तू याच पद्धतीने बनवत जा, कारण टेस्ट खूप भारी लागली. पण त्यांना मी म्हटलं काय एनी टाईम काय उसाची पात अवेलेबल नसते, गावाला सुद्धा नसते, काही ठिकाणी असते तर काही ठिकाणी नसते. पण मला म्हटले की मी तुला कुठून ना कुठून आणून देत जाईल, पण माझ्यासाठी ना याच पद्धतीनं तू ही वांग्याची भाजी बनवत जा. तुम्ही सुद्धा आहे ना नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि व्हिडिओसाठी ना एक लाईक जरूर करा. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत. तर गावाकडची ना ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि गावाकडच्या कुठल्या कुठल्या रेसिपी तुम्हाला पाहायला जास्त आवडतात मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमचे रिप्लायसुद्धा खूप भारी असतात बरं का, मनाला खूप भारी वाटतं माझ्या. तर इथं ना मी 3 चपात्या घेतलेल्या आहेत आणि 3 वांगी घेतलेली आहेत, सर्व करून घेतली आहेत बरं का. आणि तुम्हाला वांगं कितपत शिजलं आहे ना ते सुद्धा दाखवते. तर बघा वांगं मस्त असं मऊसूत शिजलेले. चला.